यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए। और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you.
नांदगावचा आहे. तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट नांदगाव हा माझा पत्ता आहे. तर आमच्या नांदगावकरांच्या आयुष्यामध्ये काही टेन्शन नाही आहे, सगळं एकदम सुरळीत चाललंय. पण टेन्शनची बात म्हणजे एक की आमच्या नांदगावच्या पोरांचे लग्न जमाना झाले आणि त्यामध्ये पहिला नंबर माझा आहे. आणि असाच एक दिवस पारावर बसलो होतो, तर पारावर बसलेला असताना एक समोरून एक बाबा चालत आला. तर बाबा ज्या वेळेस चालत आला तर बाबाने माझ्याकडे पाहिलं आणि बाबाने डायरेक्ट माझ्याकडे वाट घेतली की वाल्मिक तुझं नाव आहे. म्हटलं हो बाबा. आठू म्हणजे तुझ्या जिंदगीवर नाही रे, तंबाखू खाल्ली. म्हटलं हा. म्हणजे बाळ तुझं लग्न जमाना झालाय. म्हटलं हो बाबा, तुम्हाला कसं माहीत? बाबाने माझ्याकडे मग बघितलं आणि बाबाने ज्या टायमाला माझ्याकडे बघितलं त्या टायमाला मला वाटलं की बाबा आपल्याबद्दल एवढं खरं सांगतोय म्हणजे बाबा खूप मोठा चमत्कारी माणूस आहे. बाबांनी ज्या टायमाला माझ्याकडे बघितलं तर त्या टायमाला वाटलं भाई, म्हटलं मिरॅकल मिरॅकल बाबा, भेंचोत कोणता मिरॅकल कोणता मिरॅकल. अरे बाबा म्हटलं थांब, मिरॅकल म्हणजे चमत्कार. अच्छा चमत्कार का? त्या दिवशी ही रात्री असाच चमत्कार झाला, दहा मिनिटं लाईट गेली आणि मी झालो. म्हटलं बाबा, म्हटलं बाबा, मग बाबाने म्हटलं बाबा खूप आयुष्यात दुःख चाललंय, लग्न जमाना झालंय, काय करू काय समजा ना. मग बाबा म्हणे तुझा हात दाखव. मग त्या टायमाला बाबाने माझा हात बघितला. सर्वप्रथम तू तुझ्या हाताला फारकती दे, सर्वप्रथम तू तुझ्या हरकत हाताला फारकती दे, कंटाळा येतो काय दिसताना मला दुसरा हात दाखव. म्हटलं बाबा घ्या. बाबांनी ज्या टायमाला माझा हात बघितला, बाळा काशी केली वाराणसी केली नशिबी तुझ्या वनवासी आली. काशी केली वाराणसी केली नशिबी तुझ्या वनवासी आली, भेऊ नको, उपाय सांगतो. पिंपळाच्या झाडाला अकरा चक्रा मार, दह्याची वाटी ठेव, एकशे एक रुपये दे, देऊ नको. मन पाहत होतो पैसा खोटा, दगडातला देव मोठा. रात्री म्हणतो याव करू ट्याव करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू, एकावन्न रुपये दे, देऊ नको. मन पाहत होतो पैसा खोटा, दगडातला देव मोठा. लोकांसाठी धावत गेला पण तुझ्यासाठी कोण नाही आला. अकरा रुपये दे.
तोंडात तुझ्या साखर आहे, राजकारणात कधी पडू नको, पडला तर सख्या बापावरही विश्वास ठेवू नको. दहा रुपये दे, पंढरपूरवरनं आलोय, तुळजापूरला चाललोय, तुझ्या नावाने देवाला तेल टाकतो. म्हटलं बाबा नाहीये. अरे भाड्या असाच मरशील तू, तुझ्या अंडरपॅन्टीला चार चार भोसके आणि तू काय लग्न करशील म्हणे. मग त्या टायमाला माझं मन तुटलं, मी घरी परतलो. आणि ज्या टायमाला घरी परतलो, लहानपणापासून आईबापाच्या जीवावर खातोय, घरी परतलो, जेवायला बसलो, बा आईनं वरण भात बनवलेला होता, आईनं बसवलं जेवायला. तेवढ्यात एंट्री झाली माझ्या भाच्याची बारक्याची. मग ज्या टायमाला बारक्याची एंट्री झाली, मामा भेंचोत, अरे लहानपणापासून बापाच्या जीवावर खातोय, मम्मी कागदपत्रावर कुठल्या सह्या करायच्या नाही, हा त्याच्या बापावरच्या जीवावर खातोय, मीही तुझ्या बापाच्या जीवावर खाईल. हा लहानपणापासून तेच करतोय, मी पण लहानपणापासून ते करेल. म्हटलं थांब. आणि त्यावेळेस एंट्री झाली माझ्या आत्याची. आणि आत्या घरात आल्या म्हणजे एक राक्षसीन आल्यासारखं असतं. पण यावेळेस आमच्या घरात राक्षसीन नव्हती आली, आमची आत्या देवदूत म्हणून आलेली होती. कारण माझ्या आत्याने माझ्यासाठी एक स्थळ आणलेलं होतं. मग आता त्या टायमाला म्हटलं बेटा मन में लड्डू फुटा. आत्या आली, माझ्या मम्मीला म्हटलं की भाऊ तुझ्या पोरासाठी एक स्थळ आणलंय, पोरगी आहे, पोरगी बाहेर होती, बाहेर देशात शिकायला होती, सगळं काय. पण माझा बाप्पा म्हणतो अरे हा भाड्या काय कामाचा आहे, याची लायकी आहे का लग्न करायची? काही नाही भाऊ, आपल्या घरी शेती आहे म्हणे. मग त्या टायमाला माझ्या आत्याने दुसऱ्या दिवशी आम्हाला स्थळ बघायला घेऊन गेले. आणि ज्या टायमाला स्थळ बघायला घेऊन गेले, पोरीजवळ बसलो, घरात बसलो, पाहुणचार वगैरे झाला, पाहुणचार वगैरे झाला, सगळ्या घरात बसलो. त्या टायमाला पोरगी आली पाणी घेऊन, आकाश भाऊ, पोरगी आली पाणी घेऊन. मग त्या टायमाला पोरगी समोर बसली, माझी मम्मी होती. माझ्या मम्मीनं पोरीला विचारलं की पोरी तुझं शिक्षण काय? मी माझ्या मम्मीकडे बघतोय, हा विचारायचा प्रश्न आहे का? पोरगी हे दोन हात आहे, दोन पाय आहे, तोंड आहे, सगळं चांगलं आहे, उचल आणि चाल घरी, काही विचारू नको. मग त्या टायमाला माझं ना नाही शिक्षण महत्वाचं आहे, पोरी तुला वाचता लिहिता येतं, तुझं शिक्षण काय ते सांग आम्हाला. त्या टायमाला पोरीने सांगितलं, जयेश भाऊ एवढं अवघड सांगितलं की मला पाठ करता आलं नाही, मग त्याच्यामुळे मी हातावर लिहून आणलं.
बापरे.
मग त्या टायमाला पोरीने सांगितलं की bachelor in mass media communication Microsoft certified system engineer from Columbia University. आता एवढं सगळं ऐकून म्हटलं चला घरी, आता नाही लग्न आपला हात जगन्नाथ, म्हटलं चला त्याच्या आईला. मग त्या टायमाला मग तिच्याही आईनं विचारलं तुमच्या पोराने काय केलं? I T I fitter आहे ना. मग एवढं सगळं झालं, माझ्या बापांनी सांगितलं की शेती एवढी एवढी, सगळं लग्न वगैरे सगळं जमलं, लग्न वगैरे जमलं. त्या टायमाला बोलले की आपण पाच एक दिवस इथंच थांबा, साखरपुडा करून घेऊ.
नेक्स्ट आहे, नेक्स्ट आहे.
सगळं होतं, आत्याचं घर, कपडे बिपडे घेऊन आलो. दोन तीन दिवसात साखरपुडा म्हणजे खुश लग्न होतंय. मीही माझ्या मित्रांना फोन केला, तर त्या टायमाला तिथं एंट्री झाली जयेश पाटीलची.
त्या तर त्या टायमाला जयेश पाटील ते नांदगाववाले आवाज येत नाहीये मला. हा, तर त्या टायमाला एंट्री झाली तिथं जयेश पाटीलची. आणि जयेश पाटील हा असा एक मुलगा होता की लहानपणातून पैशामध्ये वाढलेला, सगळं काही I T मध्ये जॉब फायदा आहे ना, सकाळी ना लहानपणापासून आहे ना डायपर घालून आहे, मोठा झाला, सकाळी सकाळी उठणं संडाशीमध्ये हागणं, बाहेरचं रानातलं हागणं त्याला काय माहीत, त्याला काही माहीत नाही. जय झाला दुसऱ्या दिवशी. आणि त्या गावाची वाईट व्यवस्था तर अशी की त्या गावात संडास नाही. आता त्या गावात संडास नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी उठलो, अच्छा उठलो तर जयेश बोलला व्हॉट्स प्लॅनिंग,
English.
What's planning. म्हटलं भाई थांब चल. आता जयेश भाई एवढा लांबून वापीवरून आला म्हणजे भाई त्याच्यासाठी तर आपल्याला म्हटलं भाई कब तक तू ऐसे घुटन में जिएगा, तुझे ताजी हवा खिलाता हूँ क्या. और यहाँ पे एक ऐसी एक्टिविटी होती है जो आज तक तूने कोई एक्सपीरियंस नहीं की होगी. इस चीज को देख रहा है तो जयेश बोले किस नाचीज ने बनाया है मुजस्समा, किस नाचीज ने बनाया. म्हटलं त्याला डब्बा म्हणतात आणि त्याचा फुल फॉर्म हे हगायचा डब्बा आहे. याच्यासाठी डब्बा पण वापरता का? म्हटलं हो. दोन डब्बे उचलले, एक जयेश भाईच्या हातात एक माझ्या हातात. फुल चालू राहिलो, थोडा चाललो, पुढं गेलो, मग हागायला बसलो. आता कसं बसलो वावरात कसं बसता तुम्हाला एक्सप्लेन नाही ते तुम्ही समजू शकता. पण त्या टायमाला हागायला बसलो, जयेश भाई तिकडे बसला, मी इथं बसलो. मग हागायला बसलो आणि तेवढ्यात एंट्री झाली माझ्या सासऱ्याची डब्बा घेऊन. तेवढ्यात एंट्री झाली माझ्या सासऱ्याची. जाई बापू शुभ सकाळ, घरी या चहा प्यायला. हा इन प्रोसेस आहे, प्रोसेस कंप्लीट झाली, फाईल डाउनलोड झाली, लगेच घरी येतो. अरे बाप उठलो, घरी गेलो, घरी बसलो. जयेश भाऊ माझ्या तोंडाकडे बघतोय, भाई हे बहुत गलत कर्या. जयेश भाई म्हणे मी मी चाललो आताच, माझ्याकडून काही फाईल डाउनलोड झाली नाही. म्हटलं रुक जा, दो दिन की बात है, साखरपुडा कर ले और घर निकल जा. जयेश भाई थांबला.